रामभाऊ रोज रात्री 10:30 वाजता पाण्याचा पंप चालू करतात व रात्री 11:45 वाजता बंद करतात. जून महिन्यात 5 ते 12 जून या कालावधीत ते गावाला गेले, म्हणजे त्या कालावधीमध्ये पंप कसा आहे, बंद असणार आहे, बरोबर. तर या महिन्यात पंप एकूण किती दिवस किती तास चालला, किती तास चालला. आता एक लक्षात घ्या, 10:30 वाजता म्हणजे किती वाजले, 10 वाजून 30 मिनिटं झाले, बरोबर. 10:30 वाजले म्हणजे 10 वाजून 30 मिनिटाला रामभाऊ काय करतात, पाण्याचा पंप चालू करतात आणि रात्री 11:45 वाजता बंद करतात. मग 11:45 म्हणजेच 11 वाजून 45 मिनिटं, बरोबर. आता या दोन्हीची काय करायची, वजाबाकी करायची, म्हणजे आपल्याला मोटर किती वेळ चालली ते आपल्याला समजेल, बरोबर. मग बघा या ठिकाणी 45 मधून हे 30 गेले, खाली उरले 15 आणि 11 मधून 10 गेले, खाली उरला 1, म्हणजे 1 तास आणि 15 मिनिटे चालते. 1 तास आणि 15 मिनिटे मोटर चालते. त्यालाच आपण तासामध्ये जर म्हणलं तर सव्वा तास होतो का रे, बरोबर का? सव्वा तास किती होतो, म्हणजेच बघा 1 तास आणि 1.25 किंवा त्यालाच आपण सव्वा तास असं सुद्धा म्हणू शकतो, सव्वा तास किंवा यालाच 1.1/4 असं सुद्धा लिहितात. सव्वा तास चालते, बरोबर, समजलं. आता त्याच्यानंतर 5 ते 12 जून या कालावधीत ते गावाला गेले. मग 5 ते 12, 5 ते 12 जून. आता याच्यामध्ये बघा बघा 5 5 6 7 8 9 10 11 आणि 12 जून इथपर्यंत ते कुठे गेले, गावाला गेले. मग आता 1 2 3 4 5 6 7 8, 8 दिवस ते कुठे गेले, गावाला गेले बघा, बरोबर. 8 दिवस गावाला गेले. आता महिना कोणता आहे, तर जून महिना आहे. कोणता महिना आहे, जून महिना. मग जून महिन्यामध्ये एकूण दिवस किती असतात रे, तर ते असतात बघा 30 दिवस. या 30 दिवसामधून 8 दिवस मोटर कशी आहे, बंद आहे. म्हणजेच रामभाऊनी एकूण 22 दिवस मोटर चालू केली, बरोबर. किती दिवस, 22 दिवस मोटर काय केली, सुरू केली, सुरू ठेवलेली, बरोबर. मग आता काय करायचं, या 22 ला या सव्वा तासानं गुणायचं. 22 ला काय करायचं, सव्वा तासानं गुणायचं. मग त्याला आपण सव्वा तास म्हणजे 1 तास आणि 1.25 म्हणजे सव्वा तास, बरोबर. याला काय केलं, गुणिले 22 केलं. 22 पंचे 110, 0 हातचे आले 11, 55 ला 5, हातचे आलेले आहेत 5, 22 1 22, 22 आणि 5 मिळून होतात सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी 2 अंक सोडून दशांश चिन्ह 0.50 तास, बरोबर. 27.50 तास म्हणजे 27.5 पर्याय आहे. हा कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. आणि याचं अहमद रोज सकाळी 7:30 ला घरातून निघतो व सकाळी 9 वाजता शहरात पोहोचतो. संध्याकाळी 6 वाजता शहरातून निघून येतो. त्याला बुधवारी सुट्टी असते, तर तो आठवडा 7:30 ते 9 याच्यामध्ये तास आलेला आहे बघा, 1.5 तास. 6 ते 7:30. मग आता किती तास झाला, 3 तास. तो एका दिवसामध्ये तो 3 तास प्रवास करतो, बरोबर आहे. करायचा आठवड्यातून एकूण प्रवास काढायचा आहे, पण त्याच्या अगोदर लक्ष द्या की आठवड्या मग आठवडा, एक आठवडा म्हणजे 7 दिवस असतात बघा. त्यातून मायनस होईल बुधवार सुट्टी, त्याचा प्रवास होईल, बरोबर आहे. मग दररोज 3 तास, मग 6 दिवस करावं लागेल. मग 6 3 18 तास त्याचा काय होणार आहे प्रवास. 18 हा पर्याय, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. बघा, एका 12 ताशी घड्याळात घड्याळात सकाळचे 6 वाजून 20 मिनिटे झाली आहेत आणि 24 ताशी घड्याळात 18 वाजून 10 मिनिटे झालेली आहेत. या दोन वेळामधील फरक काढा. काय काढायचं आहे? मग आता एक लक्षात घ्या, सकाळचे 6 वाजले, 12 ताशी घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत? 12 ताशी वाजून 20 मिनिटं झाले. कधीचे? सकाळचे, बरोबर. 24 ताशी घड्याळात मध्यान्होत्तर म्हणजे दुपारच्या नंतर 18 वाजून, त्यालाच आपण 12 ताशी घड्याळामध्ये काय म्हणत असतो? मध्यान्होत्तर 6 वाजून 10 मिनिटे, बरोबर. आणि संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनिटं घड्याळाप्रमाणे 18 वाजून आणि खाली घेतली 12 ताशी घड्याळाप्रमाणे 6 वाजून 20 मिनिटं, तासामधून तास घालायचे, बरोबर. मग 10 मिनिटामधून 20 मिनिटं जातात का? तासाकडून इकडे 60 मिनिटं घ्यावे लागतील. मग याच्यामध्ये जर बरोबर का, आणि इथं राहतात 17, 2 गेले राहिले 5, त्याच्यानंतर 7 मधून 6 गेले राहिला 1 आणि इथं 1, म्हणजे 11 तास 50 मिनिटे. 3. चैत्रालीने सप्टेंबर महिन्यातील पहिले 15 दिवस 2.5 लिटर दूध व उरलेले दिवस 1.5 लिटर दूध 52 रुपये प्रति लिटर या दराने विकत घेतले, तर तिचे दुधासाठी किती रुपये खर्च झाले? सप्टेंबर महिना 30 दिवसाचा आहे, बरोबर. तिनं दूध घेतलं, किती घेतलं? 2.5 लिटर. मग म्हणजे त्या 15 दिवसाचं दूध आपल्याला समजेल, बरोबर आहे. मग सव्वाशे, सव्वाशेला 5, हातचे आले 12.
झाले 37, बरोबर. म्हणजे हे पहिल्या 15 दिवसात झालं, बरोबर. पुढच्या 15 दिवसाचं दूध बघा, 15 दिवस पुढचे आणि 1.5 गुणिले, बरोबर. मग 15चा वर्ग किती आहे या ठिकाणी 1 दशांश दिलं म्हणजे 22.5 लिटर दूध पुढच्या 15 दिवसाचं, बरोबर. पहिल्या 15 दुसऱ्या 15 दिवसाचं 22.5 लिटर दूध. आता सर्व मिळून दूध किती होतं बघा, तर 37.22.5 किंवा 22.5 लिटर. आता 5 0 हाताला 1 6 म्हणजे 60 लिटर दूध झाले बघा. किती लिटर दूध झालं? 60 लिटर दूध. किती रुपयाला? 52 रुपयाला. मग 60 लिटर दूध कितीला असेल? 60 6 दोन्ही 12 2 हातचाला 1 6 पंचे 30 30 आणि 1 म्हणजे 3120 रुपये हे तिला काय करावं लागेल, द्यावे लागेल. 3120 रुपये कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 12 मे ते 26 जून, बघा इथं जून आहे इथं मे आहे. या कालावधीत मनी बँक मध्ये रोज 10 रुपये प्रमाणे जमा केलेली रक्कम आणि त्यात मामाने वाढदिवसाला दिलेले 100 दिलेले 240 रुपये घालून सर्व रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी, ती रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली आहे. बघा केली कधीपासून? 12 मे पासून. बघा 12 पर्यंत 26 जून पर्यंत, बरोबर. 26 जून पर्यंत एकूण दिवस किती होतात ते काढावं लागेल, बरोबर. मग मे हा किती तारखेचा असतो रे? 31 तारखेचा असतो. मे मध्ये 31 तारखेचा महिना असतो.
11 दिवस काय करावे लागतील? वजा करावे लागतील. म्हणजे किती राहतील इथं? इथं 20 दिवस बघा मे महिन्यातले, बरोबर? 20 दिवस मे महिन्यातले आले. त्याच्यानंतर जून मधील 26 दिवस बघा, जून मधील 26 दिवस, असे एकूण दिवस किती झाले तर ते झाले 46 दिवस. ठीक आहे. मग ह्या 46 दिवसामध्ये तिनं काय केलं, 10-10 रुपये प्रमाणे पैसे झाले तर ते झाले बघा 460 रुपये, बरोबर. त्याच्यानंतर मामानं वाढदिवसाला तिला किती दिले? 100 रुपये दिले. मामाने दिलेले 100 रुपये आणि केक साठी दिले 240. मग हे 240 बाबांनी दिलेले आणि घालून मग सर्व रक्कम म्हणल्यानंतर ही सर्व रक्कम काय करावी लागेल? मिळवावी लागेल, एकत्र करावी लागेल, बरोबर. 6 आणि 4 10 ला 0, हातचाला 1, 4 5 6 7 आणि किती झाली? 800 रुपये. आणि हे 800 ही रुपये.